नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
आज मी आपल्याला आगरी पद्धतीने मिक्स भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर तेल टाकून घेतलं आणि तेल थोडंसं या भाजीला जास्त घालायचं. आता याच्यामध्ये एक तेजपत्ता, जिरं टाकायचं आहे फोडणीला, एक मीडियम साईजचा कांदा टाकायचा आहे बारीक कापलेला. त्याच्यानंतर हिंग टाकायचं आहे आणि कांदा पहिल्यांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा मऊ झाला की याच्यामध्येच कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आणि लसूण अद्रक टाकायचं आहे आणि हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा कांदा मऊ होईपर्यंत परतायचं, नंतर हे टाकायचं आहे. आता कांदा लसूण परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले. तर हळद आणि मसालाच टाकायचा आहे, बाकी मसाले नाही वापरायचे. तर किती तिखट खाता त्या हिशोबाने मसाला टाकायचा आहे आणि तो पण थोडासा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर फ्लावर आणि वांगं मी कापून आधीच ठेवलेलं ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फ्लावर मी कापून मिठाच्या पाण्यामध्ये 15 मिनटं भिजत ठेवला. 15 मिनटं तरी मिठाच्या पाण्यात ठेवायचं, म्हणजे त्याच्यात बारीक अळ्या असतात त्या निघून जातात. नंतर दुसऱ्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर भाजीत टाकायचं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातच टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटोच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवायच्या. मटार पण टाकून घ्यायचा आहे भाजीत आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर कधी आपल्याकडे जास्त पाहुणे येणार असतील, पूजा असेल, कोणता कार्यक्रम असेल त्यावेळेला अशी भाजी आमच्याकडे केली जाते. वरून कोथिंबीर टाकायची आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं पहिल्यांदा आणि वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. थोडंसंच गरम पाणी टाकायचं आहे म्हणजे भाजी लवकर शिजते. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आता झाकण ठेवायचं आहे. झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि भाजी चांगली 15 मिनटापर्यंत शिजवून द्यायची आहे. तर अगदी 15 मिनटात ही भाजी शिजते. तर 15 मिनटं झालेली आहेत आणि पाहूया भाजी आपली. ते बघा, अशी वाफेवर भाजी शिजवायची म्हणजे भाजी छान लागते चवीला. आता याच्यामध्ये एकच चमचाभर गूळ घाला आणि भाजीला एकदम टेस्ट येते. आणि जे पाणी आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. सुकं खोबरं मी गॅसवर भाजून घेतलं आणि त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता हे सुकं खोबरं पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अगदी सुकं खोबरं पण थोडंसंच टाकायचं आहे, याला भाजीला कलर येतो छान याने. पाव चमचा याच्यामध्ये टाकायचा आहे गरम मसाला.
आणि परत आपल्याला एक 2-3 मिनटं ही भाजी शिजवून द्यायची आहे मसाल्यामध्ये. तर परत त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि भाजी आपली शिजलेली आहे. आणि ही भाजी थपथपीत करायची, एकदम पातळ जास्त रस्सा नाही करायचा. आणि याच्यामध्ये फक्त एक छोटा चमचा आपल्याला तांदळाचं पीठ लावायचं आहे आणि थोडंसं भाजीला घट्टपणा येतो. जास्त वाटण घालायचं नसेल ना त्यावेळेला अशी भाजी करायला लागते आणि गावी अशाच पद्धतीने भाजी बनवतात, कारण जास्त खोबरं वगैरे वापरत नाही. तर आपली भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकायची आणि खूप छान लागते अशी भाजी बनवून बघा. कुठला कार्यक्रम वगैरे असेल, जास्त बनवायची असेल त्यावेळेला. आणि ही भाजी आहे ना वांगं टाकल्यामुळे जास्त चविष्ट लागते. तर अशी भाजी बनवून बघा.